भवानीपेठ परिसरामध्ये मुकुंदनगर मराठा वस्ती या भागामध्ये राहत असणारे हजारोच्या संख्येने लोक आहेत. तर यामध्ये 60 वर्षापूर्वीचे सार्वजनिक शौचालय 51 असून या ठिकाणी 31 महिला व 20 पुरुष असे मिळून 51 सार्वजनिक शौचालय आहेत. आणि त्याचं हे 60 वर्षापूर्वीचे असल्यामुळे तिथे ड्रेनेज फुटून लोकांच्या घराघरामध्ये ते संडासचं घाण पाणी महिलांच्या लोकांच्या स्वयंपाकघरामध्ये जात आहे. तरी आम्ही गेल्या 4 वर्षापासून याचा पाठपुरावा करत आहे. 15 ते 20 निवेदनं महापालिकेच्या आयुक्तांना दिलेले आहेत व संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. याकडे कोणत्याही पद्धतीचं महापालिकेने लक्ष दिलं नाही व यामध्ये दुरुस्ती करण्याकरिता आमच्या निवेदनाच्या नंतर 8,41,000 रुपये, 808 रुपये इतके निधी उपलब्ध असून हे पूर्ण खर्ची झाला म्हणतात, तर संबंधित जाग्यावर 20,000 रुपयाचे हे काम झाले नाही. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही त्याचाही निवेदन महापालिकेच्या आयुक्तांना दिलं की तुम्ही संबंधित ठिकाणी येऊन पाहणी करावी म्हणून. व तिथं आता सध्याचे कार्यरत असणारे अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेबांनी परिसरामध्ये येऊन व्हिजिट दिली व तिथली पाहणी केली. पाहणी वगैरे करून केले असता ते बोलले की लवकरात लवकर ह्याचा आपण नवीन बांधण्यासाठी प्रयत्न करू. आज रोजी ते बघून जाऊन 4 महिने पूर्ण होतात. तिथली परिस्थिती अशी आहे की भिंती चिरलेल्या आहेत, भिंतीमधून झाडं उगवलेले आहेत, सगळे अस्वच्छता, तिथं स्वच्छता केली जात नाही. कुठल्याही महापालिकेच्या अधिकारी व कडनं कोणत्याही पद्धतीचं त्या ठिकाणी लक्ष नाही व हे दुरुस्ती करण्याकरिता आलेले जे पैसे आहेत ते अधिकारी आणि ठेकेदार यांचं संगनमत असल्याने हे पैसे पूर्ण उचलले. हे 20,000 रुपयाचंही काम झालेलं नाही. तर मग आयुक्तांना आम्ही आज ह्याच्या अगोदर 10/10 रोजी हलगे आंदोलन करून प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्नही केला व आंदोलनही केलं, तर या ठिकाणी महापालिकेच्या प्रशासनाने कोणत्याही पद्धतीचं या ठिकाणी लक्ष दिलं नाही. जर भिंती ढासळल्या, जर पडलं तर इथं लोकांचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि लोकांचा जीव जाऊ शकतो. तर मला आज आम्ही जर प्रशासन ऐकतच नसेल तर आम्ही नाही का येणाऱ्या 18 तारीखला 18/3/2025 रोजी आमरण उपोषणचा इशारा आम्ही या ठिकाणी प्रशासनाला दिला आहे. तात्काळ हे आम्हाला सार्वजनिक शौचालय नवीन बांधून मिळावं, म्हणजे संबंधित अधिकाऱ्यांचे ठेकेदार होते त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं, अन्यथा आम्ही नाही का आमरण उपोषण 18/3 पासून सुरू करणार आहे, असं मी प्रशासनाला विनंती करतो, प्रशासनाला इशारा देतो.